नमस्कार. गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ खूप मोठमोठ्याने ओरडत असतो. तो म्हणत असतो, पप्प्या, आज माझ्यासमोर त्या माणसाचा अपमान होत होता, पण मी मात्र काहीच करू शकलो नाही. तेव्हा लगेच पप्प्या म्हणतो, एक मिनिट गोपाळ, तुला जर का व्यंकू महाराजांचं धड नाव घ्यायचंच नसेल तर तू त्यांच्याबद्दल बोलूच नकोस. अरे गोपाळ, तुला काय माहिती आहे त्यांनी काय काय आयुष्यात झेललंय ते. अरे तू गेल्यापासून त्यांनी स्वतःचं आयुष्य फक्त आणि फक्त कामात वेचलंय, पण तुला मात्र त्याची जाणीव नाही. तू अंता काकाचं दुःख त्याच्या दुःख घेऊन बसलास, पण त्यांचा सुद्धा भाऊ गेला होता हे तू सत्य विसरलास. ज्या वेळेला गोपाळ व्यंकू महाराजांना तुझ्या आधाराची गरज होती, ज्या वेळेला त्यांचा मुलगा त्यांच्या सोबत पाहिजे होता, तेव्हा मात्र तू त्यांच्यापासून लांब होतास. आणि गोपाळ, मला खरंच खूप वाईट वाटतं, तू असं का वागलास गोपाळ, तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, खरं सांगू का, मला कुणाकडूनही कसलीच अपेक्षा नाही आणि मला तर आता काहीही बोलायचं नाही. मला कळून चुकलंय, काही झालं तरीसुद्धा आता सर्व गोष्टी व्यवस्थित होणार नाहीत. आता एक गोष्ट करावीच लागेल, मला त्या माणसासाठी काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल आणि जोपर्यंत मी काहीतरी निर्णय घेतच नाही तोपर्यंत मी मी स्वतःला माफ करू शकत नाही. पण मी मात्र अजिबात गप्प राहणार नाही. आता मात्र मला लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे आणि काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी अजिबात कोणालाही माफ करणार नाही. इकडे मोठ्याबाई तावातावात घरात येत असतात. तेव्हा शकुंतलाबाई मोठ्याबाईंना म्हणतात, का वागता असं मोठ्याबाई, दुसऱ्याला त्रास होईल असं वागू नका ना. मोठ्याबाई, तुमच्यामुळे काय काय होतंय कळतंय का तुम्हाला? मोठ्याबाई, किती वेळा तुम्हाला सांगायचं नका असं वागू, नका असं वागू, पण तुम्ही मात्र ऐकतच नाही. तुम्ही मात्र स्वतःचं तेच खरं करता. अहो का त्या माणसाला दुःख देता? त्या माणसाने काय काय झेललंय तुम्हाला तर माहितीच आहे. मोठ्याबाई प्लीज स्वतःला आवरा, नाहीतर एक दिवस तोंड घशी आपटाल. तेव्हा लगेच मोठ्याबाई म्हणतात, मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. खरं सांगू का शकुंतले, तू तर तुझ्या नवऱ्याचीच बाजू घेणार, कारण तुला माझं कधी खरं वाटणारच नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव शकुंतले, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा शकुंतला बोलते, नका माफ करू, मला काहीही फरक पडत नाही, पण एक गोष्ट तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय आणि त्या गोष्टीसाठी मी सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही.
तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात. तेवढ्यात तिथे व्यंकू महाराज येतात. तेव्हा व्यंकू महाराज शकुंतलाला म्हणतात, शकुंतले तू शांत बस, तुला किती वेळा सांगायचं नको असं वागूस, नको असं वागूस, पण तू मात्र माझं ऐकतच नाहीस. शकुंतले तू प्लीज या गोष्टींमध्ये नको पडूस, तू उगाचच स्वतःचा अपमान का करून घेतेस? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, मग काय करू, मी माझ्या नवऱ्याचा अपमान होताना बघत बसू? माझा नवरा काहीच बोलत नाही हेच बघत बसू का? नाही, तसं असेल तर तसं सांगा, मी तेच करते. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही, कारण तुम्हीच यांना नेहमी नेहमी दर्जा देता म्हणून हे असे वागतायत. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर का मोठ्या बाईंना त्यांची योग्य ती लायकी दाखवलीत ना तर मोठ्या बाई सुधारतील, तर मोठ्या बाई व्यवस्थित वागतील, पण तुम्ही मात्र तसं वागतच नाही आहात. तुम्ही असं का वागताय? तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय? प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. खरंच मला तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, शकुंतले जाऊ देत, अगे इथे पोटच्या मुलाला माझी काळजी नाही, माझा पोटचा मुलगा माझ्याच विरोधात आहे, तर या बाईचं काय? या बाईच्या तोंडाला येईल ते ती बोलतीये आणि मला तर आता यांच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, वा व्यंकट भाऊजी, तुम्ही तर मला अरे तुरे सुद्धा करायला निघालात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काय आहे ना, मला तर आता तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. आता खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही. तुम्ही असं का वागता तेच कळत नाही. वहिनी तुम्हाला स्वतःला माहिती आहे की मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, का व्यंकू महाराज तुम्ही तुमचा वेळ दवडताय? दगडावरती कितीही डोकं आपटलं तरी सुद्धा त्याला पाझर फुटत नाहीच, मग तुम्ही कशाला वेळ घालवताय? तुम्ही तुमचं बघा आणि या बाईशी बोलायची तर अजिबात गरजच नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग येतो आणि मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, ए इंदू, स्वतःला काही शाणी समजतेस? अगं कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर बोलायची? चल चालती पड इथून. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, बस झाला मोठ्या बाई, बस झालं, खूप काही ऐकून घेतलं. अहो तो माणूस काहीच बोलत नाही म्हणून तुम्ही काहीही बोलाल? अहो जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. असं का वागताय तुम्ही? खरं तर तुम्ही असं वागू नका, प्लीज प्लीज स्वतःला सावरा, कारण तुमचं हे वागणं कुठेतरी मला चुकीचं वाटतंय आणि तुमच्या या वागण्याचा मला त्रास होतोय.
प्लीज असं नका वागू. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, मला तर आता बोलायची इच्छाच नाही. खरं सांगायचं तर काय बोलावं तेच कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी मी तुम्हाला माफ करणार नाही. मला आता तुमच्याशी बोलायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ तू इथे कशाला आलास? तुला तर माझा राग आहे ना, तू जा इथून. तेव्हा गोपाळ व्यंकू महाराजांचे पाय धरत म्हणतो, बाबा सॉरी, मला माफ करा, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. बाबा प्लीज शेवटची एक संधी द्या ना, बाबा प्लीज असं नका ना वागू, बाबा बाबा प्लीज. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, प्लीज तुला माझी माफी मागायची गरज नाही बाळा. अरे तुझ्या तुझ्या मनात माझ्याबद्दल प्रेम आहे हे बघूनच मला खूप बरं वाटलं. अरे मला दुसरं काही नको, खरं तर मला आता काहीच बोलायचं नाही. गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या सोबत आहे आणि कायम असणार आहे, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा मात्र गोपाळ खूपच खुश होतो. गोपाळला खूपच आनंद होतो. गोपाळ खूपच खुश असतो. त्यावेळेला इंदूला खूप आनंद झालेला असतो. बाप लेकाचं हे प्रेम बघून इंदूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. इंदूला खूप आनंद होतो. त्यावेळेला इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ खरं सांगू का, आज खऱ्या अर्थाने मी जिंकले. मला जे पाहिजे होतं ते आज खऱ्या अर्थाने मिळालं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर गोपाळ दिग्रजकरांच्या वाड्यात सुद्धा राहायला येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.